नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तूळ राशीसाठी दहा अचूक भाकिते. नमस्कार मित्रांनो, तुमच्या स्वतःच्या चॅनल स्पिरिच्युअल वर्ल्डमध्ये स्वागत आहे. आजचा खास व्हिडिओ तूळ राशीच्या लोकांसाठी आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. या महिन्यात तुमच्या राशीचा अधिपती ग्रह शुक्र पूर्ण प्रभावी असेल. भाग्याचा देवता गुरु नवव्या घरात आहे आणि शनी तुमच्या राशीत साडेसातीने थेट येत आहे. परिणामी हा महिना तुमच्यासाठी संधी आणि अनुभवांचे मिश्रण असेल. आम्ही तुमचे आरोग्य, शिक्षण, प्रेम, वैवाहिक जीवन, नशीब, करिअर आणि व्यवसाय यावर चर्चा करू. हे संपूर्ण विश्लेषण तुमच्या जन्मराशीवर किंवा चंद्र राशीवर आधारित आहे. जर तुम्हाला तुमच्या जन्मकुंडलीवर आधारित वैयक्तिकृत विश्लेषण हवे असेल तर हे भाकिते मार्गदर्शक म्हणून काम करेल. परंतु व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कमेंट सेक्शनमध्ये मनापासून लिहिलेल्या जय शनिदेव लिहा. व्हिडिओला गोड लाईक द्या आणि तो हायप करायला विसरू नका. तर मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये तूळ राशीसाठी दहा अचूक भाकिते पाहूया. चला तर मग या खास प्रवासाला सुरुवात करूया. पहिला क्रमांक, तूळ राशीतील ग्रहांच्या स्थितीबद्दल चर्चा करूया. शनी तुमच्या राशीच्या पहिल्या घरात आहे. सध्या साडेसातीच्या मध्य टप्प्यात आहे. स्वर्गीय गुरु गुरु पाचव्या घरात त्याच्या शुभ दृष्टिकोनाद्वारे ज्ञान आणि भाग्य प्रदान करत आहे. सातव्या घरात सूर्य आणि बुध यांचे संक्रमण तुमचे आत्मविश्वास आणि संवाद कौशल्य वाढवत आहे. नवव्या घरात मंगळ आणि शुक्र यांचे युती तुमचे नशीब सक्रिय करत आहे आणि बाराव्या घरात केतूची उपस्थिती तुम्हाला आत्मनिरीक्षण आणि सखोल समजूतदारपणाकडे घेऊन जाईल. आता नोव्हेंबरमध्ये तुमचे आरोग्य कसे असेल ते जाणून घेऊया. पहिले घर आपल्या शरीराचे, ऊर्जेचे आणि चैतन्याचे प्रतीक आहे. या घरात शनीची उपस्थिती तुम्हाला शिस्तबद्ध करेल, परंतु तुम्हाला कधीकधी थकवा, कडकपणा किंवा झोपेचा अभाव जाणवू शकतो. तथापि गुरुचा पाचवा दृष्टिकोन तुमची प्रतिकारशक्ती मजबूत करेल आणि हळूहळू जुनाट आजारांमध्ये सुधारणा करेल. जर तुम्हाला पूर्वी त्वचेच्या ॲलर्जी, पोटाच्या समस्या किंवा रक्तदाबाचा त्रास झाला असेल तर या महिन्यात आराम मिळेल.
जास्त श्रम किंवा अनियमित खाण्याच्या सवयींद्वारे तुमच्या शरीरावर जास्त ताण येऊ नये याची काळजी घ्या. या काळात तुमच्यासाठी योग, प्राणायाम आणि ध्यान अत्यंत फायदेशीर ठरतील. एकंदरीत नोव्हेंबर महिना तूळ राशीच्या लोकांसाठी संतुलित आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जेचा संकेत देतो. आता क्रमांक दोन तुमच्या शिक्षण आणि अभ्यासाशी संबंधित आहे. अभ्यास ज्ञान आणि सर्जनशीलतेचे प्रतिनिधित्व करतो. पाचवे घर आणि स्वतः बृहस्पती सध्या तेथे विराजमान आहे. ही एक अत्यंत शुभ स्थिती आहे जी तुमची एकाग्रता, समज आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढवते. सातव्या घरात बुध आणि सूर्य तुमचे संवाद कौशल्य वाढवत आहेत, ज्यामुळे तुम्हाला परीक्षा किंवा मुलाखतीसारख्या परिस्थितीत आत्मविश्वास मिळतो. नवव्या घरात शुक्र आणि मंगळ देखील नशीब आणतील, म्हणजेच तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षण किंवा परदेशात शिक्षण घेण्यासाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ सुवर्ण संधी घेऊन येतो. तथापि लक्षात ठेवा की शनी पहिल्या घरात आहे, म्हणून वेळोवेळी शंका किंवा अस्वस्थता उद्भवू शकते. यापासून विचलित होऊ नका. तुमच्या योजनांवर ठाम राहा. बृहस्पतीची नजर तुमच्या पहिल्या आणि अकराव्या घरावर पडत आहे. यामुळे तुमचे ध्येय साध्य होण्याची आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होते. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून आणि शिक्षकांकडून पाठिंबा मिळेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. एकंदरीत नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तूळ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता, प्रेरणा आणि यशाचा असेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे आता फळ मिळेल आणि प्रत्येक पावलावर नशीब तुमच्या सोबत असेल. क्रमांक तीन, आता तुमच्या प्रेम जीवनाबद्दल बोलूया. तूळ राशीच्या लोकांसाठी पाचवे घर केवळ शिक्षण आणि मुलेच नाही, तर प्रेम, आकर्षण आणि भावनिक संबंध देखील दर्शवते. सध्या तुमच्या पाचव्या भावात गुरु राशीचा शुभ प्रभाव पडत आहे, जो स्पष्टपणे दर्शवितो की नोव्हेंबर महिना तुमच्या प्रेम जीवनाला स्थिरता, सत्य आणि खोलीने भरून टाकेल. जर तुमचा जोडीदार असेल तर हा काळ तुमचे नाते मजबूत करेल. तुमच्या दोघांमध्ये सत्य आणि प्रामाणिकपणा प्रबळ होईल. त्यांनी दिलेले शब्द किंवा सल्ला तुमच्यासाठी खरोखरच मनोरंजक असतील. म्हणून यावेळी त्यांचे विचार समजून घेणे आणि स्वीकारणे तुमच्या नात्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. गुरुच्या प्रभावामुळे नात्यांमध्ये पारदर्शकता आणि विश्वास वाढेल. नवीन नातेसंबंध सुरू करू इच्छिणाऱ्यांसाठी हा एक अतिशय शुभ आणि सकारात्मक काळ आहे. जर तुम्हाला एखाद्या निर्णयाबद्दल खात्री नसेल तर तुमच्या हृदयाचे ऐका, कारण ग्रह तुमच्या भावनिक निर्णयांना योग्य दिशेने मार्गदर्शन करत आहेत. तुमचा जोडीदार या महिन्यात भावनिकदृष्ट्या तुमच्या पाठीशी उभा राहील. त्यांचे हेतू खरे असतील आणि नाते परिपक्व होईल. पूर्वी असलेले कोणतेही अंतर किंवा गैरसमज नाहीसे होताना दिसेल. एकूणच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा तूळ राशीसाठी प्रेम आणि समजूतदारपणाचा महिना असेल. हा नात्यांमध्ये नवीन सुरुवात, खोली आणि विश्वासाच्या पुनर्जन्माचा काळ आहे. गुरुग्रहाचा हा आशीर्वाद तुमच्या नात्यात ख्या प्रेमाची आणि स्थिरतेची एक नवीन दिशा आणेल. क्रमांक चार. आता तुमच्या वैवाहिक जीवनाबद्दल बोलूया. सातवे घर विवाह, जीवनसाथी आणि भागीदारीचे प्रतिनिधित्व करते. या घराचा स्वामी मंगळ सध्या नवव्या घरात, भाग्याच्या घरात शुक्रासोबत आहे. हे संयोजन दर्शवते की भाग्य तुमच्या वैवाहिक नातेसंबंधाला एक नवीन दिशा देण्यास सज्ज आहे. तथापि तुमच्या राशीत शनी सातव्या घरात दृष्टिक्षेप करत आहे. यामुळे तुमचा जोडीदार काही काळासाठी थोडा स्वार्थी किंवा हट्टी होऊ शकतो. कधीकधी ते त्यांचे म्हणणे मांडण्याचा प्रयत्न करतील आणि तुम्ही तुमच्या विचारांवर ठाम राहाल. या परिस्थितीत कधीकधी थोडा अहंकार संघर्ष होऊ शकतो. अशा परिस्थितीत संयम आणि संवाद महत्त्वाची भूमिका बजावतील. जर तुम्ही शांत राहिलात आणि परिस्थिती हाताळली तर कोणतेही गैरसमज आपोआप दूर होतील. नवव्या घरात मंगळ आणि शुक्र यांचे शुभ युती सूचित करते की तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामध्ये समजूतदारपणा आणि आकर्षण दोन्ही राहील. वीस नोव्हेंबर नंतर तुमच्या नात्यात उबदारपणा आणि संतुलन परत येईल. तुमच्या जीवनसाथीला त्यांच्या वागण्यात सकारात्मक बदल दिसून येतील आणि तुम्हीही नम्रता आणि सहकार्य दाखवाल. शनिदेवाच्या प्रभावामुळे तुमच्यात जबाबदारीची भावना निर्माण होईल. याचा अर्थ असा की हा काळ तुमचे नाते अधिक परिपक्व, टिकाऊ आणि खोलवर जोडले जाईल. नशीब देखील तुमच्या बाजूने असेल आणि तुमच्यामध्ये आदर आणि समजूतदारपणा वाढेल. एकंदरीत नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तूळ राशीच्या लोकांसाठी संवाद, संयम आणि समर्पणाद्वारे त्यांचे वैवाहिक संबंध मजबूत करण्यासाठी असेल.
जेव्हा प्रेम पुन्हा त्याच्या नैसर्गिक स्थितीत फुलेल तेव्हा हे संपेल. क्रमांक पाच. आता नशीब आणि करिअर या सर्वात महत्त्वाच्या विषयावर बोलूया. तूळ राशीच्या लोकांसाठी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना नशीब आणि कर्म दोन्ही एकाच वेळी सक्रिय करेल. नववे घर हे नशिबाचे स्थान मानले जाते, तर दहावे घर करिअरचे प्रतिनिधित्व करते. सध्या बुध तुमच्या नवव्या घरावर राज्य करतो आणि महत्त्वाचे म्हणजे बुध स्वतः नवव्या घरात स्थित आहे, स्वतःच्या क्षेत्राला सक्षम बनवतो. जेव्हा भाग्येश ग्रह स्वतःच्या स्थितीत असतो तेव्हा ही स्थिती अत्यंत शुभ मानली जाते. हे संयोजन सूचित करते की या महिन्यात तुम्हाला नशिबाचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुम्ही समर्पणाने जे काही काम कराल ते सकारात्मक परिणाम आणि आदर देईल. या व्यतिरिक्त देवगुरु गुरु तुमच्या राशीवर एक शुभ दृष्टी टाकत आहे, ज्यामुळे तुमचा कर्मभावच नाही तर तुमचा नफा आणि आत्मविश्वास देखील बळकट होत आहे. ही ग्रहस्थिती नवीन करिअर संधी, पदोन्नती आणि मान्यता दर्शवते. उच्च पदांवर असलेल्यांकडून तुमच्या प्रयत्नांचे कौतुक केले जाईल आणि तुम्हाला तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ नक्कीच मिळेल. नवव्या घरात बुध भाग्याचे दरवाजे उघडत आहे. दहाव्या भावातील गुरुची दृष्टी तुमच्या योजनांना यशस्वी करत आहे. नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणाया, गुंतवणूक करू इच्छिणाया किंवा मालमत्तेचा व्यवहार करू इच्छिणाया तूळ राशीच्या लोकांसाठी हा काळ विशेषतः महत्त्वाचा आहे. काळजीपूर्वक विचार करून तुम्ही घेतलेले कोणतेही निर्णय भविष्यात फायदेशीर ठरतील. एकंदरीत नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा तूळ राशीच्या लोकांसाठी नशीब आणि करिअर या दोन्ही बाबतीत जलद प्रगतीचा काळ आहे. तुमची कृती, तुमची प्रतिष्ठा आणि तुमचे कठोर परिश्रम आता सर्वोत्तम असतील. तुम्ही जे काही मनापासून कराल ते यशाचे अनुसरण करेल. क्रमांक सहा. आता तुमच्या करिअरबद्दल बोलूया, जे या महिन्यात तुमच्या आयुष्यातील सर्वात मजबूत क्षेत्र असणार आहे. कामाचे ठिकाण असलेले दहावे घर करिअर आणि व्यवसायाचे प्रतिनिधित्व करते. चंद्र या घराचा अधिपती आहे आणि यावेळी गुरु त्याच्या उच्च स्थानावर तुमच्या दहाव्या भाव, पहिल्या भाव आणि नफ्याच्या भावावर त्याचे शुभ दृष्टी टाकत आहे. हे त्रिकोणी दृष्टी अत्यंत शुभ मानली जाते कारण ते एखाद्याला नशीब, नफा आणि व्यक्तिमत्वाशी जोडते, ज्यामुळे अभूतपूर्व यश मिळते. हे संयोजन खूप दुर्मिळ आहे आणि तूळ राशीच्या लोकांना नोव्हेंबरमध्ये त्याचा थेट फायदा होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ पदोन्नती, नवीन जबाबदाऱ्या आणि वाढत्या प्रतिष्ठेचा संकेत देतो. तुमच्या कामाची ओळख पटेल आणि वरिष्ठ तुमच्यावर विश्वास व्यक्त करतील. व्यवसाय किंवा फ्रीलान्स क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी नवीन क्लायंट, प्रकल्प किंवा सौद्यांच्या संधी उघडतील. नवीन संपर्क आणि नेटवर्किंग मजबूत आर्थिक लाभ देतात. जर तुम्ही काही काळापासून तुमच्या कारकिर्दीत स्थिरता किंवा मंदी अनुभवत असाल, तर हा महिना गती आणि विस्ताराची संधी घेऊन येतो. लक्षात ठेवा, हा काळ फक्त पूर्ण समर्पणाने काम करणाऱ्यांनाच बक्षीस देतो. शनीची उपस्थिती तुम्हाला शिस्त शिकवत आहे, म्हणून आळस सोडून प्रयत्नशील राहा. नशीब आणि गुरुचा एकत्रित प्रभाव एक दुर्मिळ संयोजन निर्माण करतो, जो एखाद्याला त्यांच्या कठोर परिश्रमाचे अंतिम फळ देऊ शकतो. म्हणून तूळ राशीच्या लोकांनो, तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, कारण हा महिना तुमच्या कारकिर्दीला नवीन उंचीवर, स्थिरतेवर आणि आदरावर घेऊन जाणार आहे. एकूणच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा तूळ राशीच्या लोकांसाठी प्रगती, ओळख आणि आर्थिक स्थिरतेचा महिना असेल. आता फक्त एकच मंत्र लक्षात ठेवा, पूर्ण समर्पणाने काम करा, भाग्य मार्ग मोकळा करेल. क्रमांक सात. आता तूळ राशीच्या व्यवसाय आणि व्यापार परिस्थितीवर चर्चा करूया. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चा हा महिना तुमच्या व्यवसायात स्थिरता आणि हळूहळू प्रगती आणत आहे. सुरुवातीच्या काळात काही चढउतार येऊ शकतात, परंतु काळजी करण्याची गरज नाही, कारण ग्रहांच्या हालचाली स्पष्टपणे सूचित करतात की तुमचे कठोर परिश्रम फळ देतील. तुमच्या सातव्या भावातील शनीची दृष्टी सध्या शिस्त, संयम आणि वर्तनात परिपक्वता आणण्याचा हा काळ असल्याचे दर्शवित आहे. जर तुम्ही भागीदारी किंवा संयुक्त उपक्रमात काम करत असाल, तर तुमच्या जोडीदारासोबत पारदर्शकता ठेवा. क्षुल्लक बाबींवर वाद घालणे टाळा, कारण बुधाची स्थिती दर्शवते की संवादाच्या अभावामुळे गैरसमज उद्भवू शकतात. नवीन प्रकल्प किंवा विस्ताराची योजना आखणाऱ्यांसाठी हा महिना मिश्रित परंतु शेवटी सकारात्मक परिणाम देईल. वाटेत काही विलंब किंवा अडथळे येतील, परंतु नशीब तुमच्या बाजूने असेल. तुमच्या कर्मभावातील गुरुची दृष्टी सूचित करते की तुमची समर्पण आणि चिकाटी शेवटी नफा मिळवून देईल. आर्थिकदृष्ट्या हा महिना संतुलित राहील. उत्पन्न आणि खर्च असतील, परंतु शेवटी नफा जास्त असेल.
शनी आपल्याला हळूहळू पण स्थिरपणे पुढे जाण्यास शिकवतो आणि हा मंत्र तुमचा व्यवसाय मजबूत करेल. निर्यात, उत्पादन किंवा तंत्रज्ञानाशी संबंधित असलेल्यांना या महिन्यात नवीन संधी मिळू शकतात. नवीन उत्पादन किंवा सेवा सुरू करण्याची योजना आखणाऱ्यांनी वीस नोव्हेंबर नंतरचा काळ निवडावा. हा अधिक शुभ राहील. आता उपायांबद्दल बोलूया. दररोज एकशे आठ वेळा शंशत्रे नम मंत्राचा जप करा. मंगळवार आणि शनिवारी हनुमान चालिसा पाठ करा. गुरूंना प्रसन्न करण्यासाठी ग्रौसह गुरुवे नम मंत्राचा जप करा आणि दररोज सकाळी तांब्याच्या भांड्यातून उगवत्या सूर्याला जल अर्पण करा. हे उपाय तुमच्या व्यवसायाची ऊर्जा सक्रिय करतील, तुमची निर्णय घेण्याची शक्ती वाढवतील आणि रखडलेले प्रकल्प जलद करतील. लक्षात ठेवा, हा महिना तूळ राशीसाठी मंद पण कायमस्वरूपी यशाचा आहे. आज पेरलेले बियाणे येत्या काही महिन्यात फळ देतील. जर ही भविष्यवाणी तुमच्या मनाला पटली असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, जेणेकरून भोलेनाथांचा आशीर्वाद तुमच्या व्यवसायावर नेहमीच राहील.